जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची आठशे त्र्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला गजेंद्र कुल्लोळी, अभिजित हरगे व विलास मेलीकट्टी यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांच्या हस्ते लिंगायत समाजाचे ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी गायत्री कुल्लोळी, संगीता हरगे, सीमा लकडे, अर्चना बिंदगी, श्रुती मेलीकट्टी, भुवनेश्वरी जेऊर, अनिता देवताळे, कस्तुरी सायगावे आदी महिला उपस्थित होत्या. यावेळी खिळेगाव बसवांना येथून ज्योत आणण्यात आली. यावेळी अभिजित कुरणे व लिंगायत समाज बांधव, लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधी, विविध संघटना व गणेश माळी, महादेव कुरणे, मिलिंदा हरगे, विक्रम पाटील, ईश्वर फुलवान, बाबासाहेब अळतेकर, मोहन वनकंडे, तात्या कराडे, महेश महाजन, राहुल चिनगुडे, सचिन सायगावे, मल्लाप्पा खुरपे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन विलास मेलीकट्टी, सुभाष सायगावे, राजेंद्र जेऊर, अमर छाचवाले, लिंगप्पा बिंडगी, विनोद जिरगे यांनी केले होते. यासोबत शिवमंदिर, खंडोबा देवालय, मल्लिकार्जुन मंदिर व रेल्वे स्टेशन इथे महात्मा बसवेश्वर यांचे जन्मकाळ व पूजा करून जयंती साजरी करण्यात आली. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.